नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण healthy ब्रेकफास्ट रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर आता हे पोहे सुरुवातीला धुवून घ्यायचे आहेत. चाळण घेतलेली आहे. याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून पोहे धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यातील धूळ असते ती निघून जाते. इथे बघू शकता खाली पोह्यातलं धूळ आहे ते पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. आता आपण हे पोहे या चाळणीमध्येच बाजूला ठेवून भिजाय ठेवणार आहे. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण इथं भाज्या उकडून घेऊया, शिजवून घेऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये इथं 1 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे एकदम क्रंची होईपर्यंत भाजायचे आहेत. असे क्रंची शेंगदाणे पोह्यामध्ये खायला खूप छान लागतात. तर आज जे आपण पोहे बनवणार आहे ते एकदम healthy तर असणारच आहे, त्याच्याबरोबर tasty ही होणार आहेत. ज्यांना वजन कमी करायचं आहे ते हे पोहे आहे ते ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. आणि याच्यामध्ये आपण भाज्याही घालणार आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी भेटणार आहेत. भाज्या घातल्यामुळे भरपूर वेळ पोट फुल राहील आणि भूक लागणार नाही. इथे बघू शकता शेंगदाणे हे क्रंची झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी काढून घेते. यानंतर आपण त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. इथे बघू शकता मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलेलं आहे. यामध्येच आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपण गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पोह्यासाठी जास्त गोल्डन ब्राऊन कांदा नाही करायचा, थोडासा गुलाबी कलर येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे.
यामध्येच आपण थोडंसं कढीपत्ता टाकणार आहोत. इथे मी 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि इथे हिरवी मिरचीच आहे, ती थोडीशी अशी लाल झालेली आहे. यानंतर इथे मी मटार घेतलेली आहे. इथे मी एक गाजर अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. आहे याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि यामध्ये जे आपण मटार गाजर वगैरे घातलेलं आहे ते शिजण्यापुरतंच याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता मी हे थोडंसं 2 ते 3 मिनिट झाकून ठेवणार आहे, म्हणजे यातल्या भाज्या आहेत त्या चांगल्या शिजल्या जातील, मऊ होतील. 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. एकदा असं हलवून घ्यायचं आहे आणि ते बघू शकता मस्त अशा भाज्या तयार झालेल्या आहेत आणि याच्यामधलं पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. जर याच्यामध्ये पाणी राहिलं तर ते आटवून घ्यायचं आहे पूर्ण. तर आपण भाज्या शिजल्या आहेत का पाहूया. तर इथे मी मटार घेतलेले आहे, इथे बघू शकता मटार शिजलेली आहे. सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. इथे मी थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आता हे 2 मिनिट आपण छान परतून घेऊया. यानंतर याच्यामध्ये आपण हे भिजवलेले पोहे आहेत ते टाकायचे आहेत. इथे बघू शकता अगदी मोकळे सुळसुळीत असे भिजलेले आहेत पोहे. अशा पद्धतीने सर्व भाज्या आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की पोह्यामध्ये मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि ते बघू शकता मस्त असे पोहे दिसत आहेत.
आता आपल्याला फक्त पोहे 2 मिनिट वाफलवून घ्यायचे आहेत. 2 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढून आणि ते बघू शकता पोहे ही चांगले मऊ मोकळे झालेले आहेत. पोहेही चांगले वाफललेले आहेत. अशा पद्धतीने आपण जर सकाळी ब्रेकफास्टला पोहे बनवले ते वजन कमी करण्यासाठी मदत होते आणि हे पोहे tasty ही होतात आणि healthy ही असतात. यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. आता हे पोहे आपण सर्व करण्यासाठी घेऊया. हे बघू शकता इथे मी पोहे सर्व करत आहे. एकदम मोकळे सुटसुटीत पोहे तयार झालेले आहेत आणि हे पोहे एकदम tasty ही लागतात. वजन कमी करण्यासाठी खूप हेल्प होते याची. पोहे पचायला हलके असतात आणि याच्यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी भेटलं जातं. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेही भाज्या घालू शकता. इथे बघू शकता पोहे छान तयार झालेले आहेत आणि याच्यावरून आपण हे क्रंची बनवून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. इथे आपले healthy पोहे तयार झालेले आहेत. ब्रेकफास्ट रेसिपी छान तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.